नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. वाघोली लोहगाव रोड पासून फक्त 400 मीटर अंतरावरती असलेला हा आपला 4000 स्क्वेअर फीटचा ओपन प्लॉट आज आपण बघणार आहोत. वाघोली लोहगाव रोड पासून फक्त 400 मीटर अंतरावरती असलेला हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटसाठी आपणाला 15 फूट रस्ता आणि तसेच अंतर्गत हा 10 फूट रस्ता सुद्धा आपणाला मिळणार आहे. रोड लगत लागून असलेला हा आपला एकूण 4000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. या प्लॉटच्या आजूबाजूला सुद्धा डेव्हलपमेंट झालेली आहे. पूर्ण तार कंपाऊंड केलेला हा आपला 4000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. वाघोली लोहगाव रोड पासून फक्त 400 मीटर अंतरावरती असलेला हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क सुद्धा साधू शकता. हा प्लॉट आपला PMRDA approved असलेला रेसिडेन्शियल प्लॉट आहे आणि तसेच 4 गुंठ्याचा आपणाला या ठिकाणी स्वतंत्र सातबारा सुद्धा मिळणार आहे. जर तुम्ही स्वतंत्र सातबारा आणि राहण्यासाठी योग्य प्लॉट शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. या प्लॉटची किंमत ही 20 लाख रुपये आहे. ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल. वाघोलीपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावरती असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा सुद्धा परिसर डेव्हलप झालेला आहे. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क सुद्धा साधू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स त्यावरती मिळतात. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनला. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.